मधमाशा चावून गंभीर जखमी झालेली एक व्यक्ती सीपीआरमध्ये दाखल झाली. या रुग्णाचं क्रियाटीन नऊ पूर्णांक दोन पर्यंत वाढल्यानं किडनी निकामी झाली होती. या रुग्णावर सीपीआरमध्ये सात वेळा डायलिसिस करण्यात आलं. त्यानंतर योग्य उपचार झाल्यानं त्या रुग्णाची किडनी कार्यान्वित झाली. त्यातून त्या रुग्णाला जीवदान मिळालं. सरकारी हॉस्पिटल म्हणजे भोंगळ कारभार हा समज सीपीआरमधून खोडून काढला जातोय. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात अनेक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया होतात. शिवाय गंभीर व्याधींवरही तत्परतेनं उपचार होतात. चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शाहूवाडी तालुक्यातील पाटणे गावातील अठ्ठेचाळीस वर्षीय विलास ज्ञानू पाटील यांना मधमाशा चावल्या होत्या. गंभीर जखमी झालेल्या विलास पाटील यांना सीपीआरमधील आयसीयूमध्ये दाखल करण्यात आलं. त्यावेळी त्यांच्या शरीरावर पूर्ण सूज होती. नंतर काही दिवसातच त्यांचं लघवीचं प्रमाण कमी झालं. त्यांची तपासणी केल्यावर सिरम क्रिएटिन प्रचंड वाढून नऊ पूर्णांक दोन पर्यंत गेल्याचं दिसून आलं. रुग्णाच्या जीविताला धोका असल्यानं तात्काळ डायलिसिस उपचार सुरू केले. पहिले तीन दिवस सलग आणि त्यानंतर एक दिवस आडानं चार वेळा असं एकूण सात वेळा डायलिसिस करून विलास पाटील यांची किडनी कार्यान्वित करण्यात आली. त्यानंतर त्यांचं सिरम क्रिएटिन एक पूर्णांक चार वर गेलं. या सर्व उपचार पद्धतीला चार आठवड्यांचा कालावधी लागला. मधमाशांच्या चाव्यानं किडनी फेल होण्याची घटना नवीन नाही, पण सीपीआरमध्ये अत्यंत काळजीपूर्वक आणि तत्परतेनं उपचार झाल्यानं किडनी फेल रुग्णाची तब्येत सुधारली. विलास पाटील यांच्यावर doctor Buddhiraj Patil, doctor Mangesh Shinde, doctor Sagar Badwaik, doctor Renuka Mate, doctor Sachin Godara, doctor Saurabh Dongre, doctor Aditya Lande यांनी यशस्वी उपचार केले. आज या रुग्णाला अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे, वैद्यकीय अधीक्षक शिशिर मिरगुंडे आणि डॉक्टर अनिता परितेकर यांच्या उपस्थितीत डिस्चार्ज देण्यात आला.